Amit Gorkhe. मंत्री महोदय, एकदाच उत्तर द्या.
मंत्री महोदय, अत्यंत चांगला विषय माननीय श्रीकांतजी भारतीय यांनी या ठिकाणी मांडला आणि आपणही त्याला समर्पक असं सगळी माहिती पुरवली. माझे दोन तीन त्यामध्ये विषय आत्ताच सांगितलं गेलं की या AI मुळे खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांचं स्वातंत्र्य, विचार आणि समस्या सोडवण्याची क्षमता ही मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकते आणि विद्यार्थी स्वयंपूर्ण विचार करण्याऐवजी AIवर जास्त अवलंबून राहू शकतो. त्यामुळं विद्यार्थ्यांची जी सर्जनशीलता आहे किंवा नवीन नवीन संकल्पना सुचवण्याची क्षमता आहे ती कमी होऊ शकते. याच्यावर मला वाटतं त्याच्यावर चांगलं काम करणं गरजेचं आहे. जसं आता आपण म्हणतो की एखादं काम करत असताना लक्ष केंद्रित केलं पाहिजे, म्हणजे काय तर ध्यान हे अत्यंत महत्त्वाचं आहे. पण या AI मुळे मला असं वाटतं की लक्ष केंद्रित करणं किंवा ध्यान याचा अभाव हा निर्माण होऊ शकतो. सेकंदात माहिती विद्यार्थ्यांना मिळणार आहे, मग ती शैक्षणिक असेल किंवा कुठली असेल, त्यामुळे नक्कीच त्यांचं काम करण्याचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात कमी होईल. AI जर आपण खऱ्या अर्थानं ज्यावेळेस आवश्यक माहितीसाठी ज्यावेळेस वापरू त्यावेळेस ते काही आवश्यक माहिती आपल्याला देतं, पण ही माहिती ज्यावेळेस देतं त्यावेळेस काही विद्यार्थी आपली खाजगी माहिती त्याच्यावर अपलोड करू शकतात. त्यामुळे गोपनीयतेचा व सुरक्षिततेचा मोठा प्रश्न या AI द्वारे येणाऱ्या काळात येऊ शकतो असं मला वाटतं. आज आपण शहरी भागात AI आल्यानंतर त्याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे, पण आजही महाराष्ट्रात ग्रामीण भागामध्ये त्याचबरोबर गावाखेड्यांमध्ये इंटरनेटची सुविधा नाही. मग त्या विद्यार्थ्यांचं या AIच्या माध्यमातून त्यांचं काय होणार आहे, त्यांच्यापर्यंत आज तागायत इंटरनेटही नाही, मग त्यांना AIचा फायदा होणार का, याच्यावर पण आपण नक्कीच विचार केला पाहिजे. सामाजिक कौशल्य, आज आपण सगळे समाजात वावरतो, आज आपण सगळे निवडून येतो, लोकांमध्ये वावरतो, पण ज्यावेळेस AI येईल त्यावेळेस AI आणि तो विद्यार्थी, AI आणि तो माणूस एवढंच त्यात होईल. त्यामुळे तो विद्यार्थी हा एकलकोंडा होणार आहे, सामाजिक संकल्पना त्याची तुटणार आहे. त्यामुळे याच्यावरही त्या विषयात विचार झाला पाहिजे असं मला वाटतं. एकाच वेळी प्रचंड माहिती आणि माहिती निवडताना जर एखादा विद्यार्थी चुकला, आपण अनेक धोरणं आणतो आणि त्या धोरणांमध्ये सगळ्यांना माहिती आहे, मग ॲडल्ट फिल्म असतील, ॲडल्ट काही कन्सेप्ट असतील, ते येऊ नयेत म्हणून आपण यूट्यूब सारख्या अनेक गोष्टी बॅन करतो. पण AIला अशा प्रकारची माहिती एखाद्या विद्यार्थ्यांनी विचारली आणि ती लगेच त्याला मिळाली तर याचा दुष्परिणाम त्याच्या आयुष्यावर होऊ शकतो. त्यामुळे अशा ह्या अनेक चांगल्या गोष्टी भरपूर आहेत, पण याच्यावर चिंतन करण्यासाठी जी सूचना माननीय श्रीकांतजींनी मांडली ती सूचना माझी पण असेल, त्यावर आपण उत्तर दिलंय की चांगले समिती या ठिकाणी गठीत करावी आणि फक्त समितीच गठीत करू नये. ज्यावेळेस समिती गठीत केली जाईल, ज्या ठिकाणी AIचा वापर इतर देशांमध्ये एक वर्ष आणि त्याच्यापेक्षा जास्त कालावधीमध्ये सुरू झालाय, चालू झालाय, त्या ठिकाणी समिती जाऊन अभ्यासपूर्वक या ठिकाणी रिपोर्ट सादर करेल, अशी त्याच्यामध्ये व्यवस्था असावी. धन्यवाद.